Om Shanti. आज मुरलीमध्ये आलेल्या काही खोल खोल विचारांवर बोलणार आहोत.
Om Shanti.
आजच्या मुरलीचा सार खूपच शक्तिशाली आहे. तो सांगतो की परमात्म्याची फक्त एक सेकंदाची आठवण.
फक्त एक सेकंड?
हो, फक्त एक सेकंड. ती आठवण आपल्याला जन्मोजन्माच्या पापांच्या ओझ्यातून आणि दुःखातून मुक्त करू शकते.
आणि हे ऐकलं की मला वाटतं एक प्रश्न स्वाभाविकपणे मनात येतो.
कोणता?
आपण रोज अनेक चांगल्या गोष्टी ऐकतो, प्रेरणादायी विचार वाचतो, पण ते विचार आपल्या मनातल्या त्या जुन्या खोलवर रुजलेल्या सवयी बदलण्यासाठी वापरायचे कसे?
हं. बरोबर.
म्हणजे फक्त ऐकून सोडून न देता त्यातून स्वतःमध्ये कायमचा बदल कसा घडवायचा? मला वाटतं आजच्या चर्चेतून आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधू शकतो.
नक्कीच. चला तर मग याच मुद्द्यावर आज आपण जरा सखोल विचार करूया. आजच्या मुरलीमध्ये एक गोष्ट खूप प्रखर्षाने मांडली आहे.
हं.
ती म्हणजे आपण अर्धाकल्प म्हणजे हजारो वर्ष ज्या देवी देवतांची पूजा करत आलो, त्यांच्याबद्दल आपल्याला खरं तर काहीच माहिती नव्हती.
हो.
ते कोण होते, त्यांनी असं काय केलं की ते पूजनीय बनले, हे सगळं अज्ञात होतं.
आणि यालाच अंधश्रद्धा किंवा ब्लाइंड फेथ असं म्हटलं आहे.
अगदी. पण आता चित्र बदललं आहे. आता तोच परमात्मा स्वतः शिक्षक बनून आपल्याला शिकवत आहे.
जेणेकरून आपणही त्यांच्यासारखे बनू शकू.
बरोबर.
ही गोष्ट आहे ना, ती मानसिक स्वातंत्र्याच्या दृष्टीने खूप खूप महत्वाची आहे.
ते कसं?
बघा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमागचं लॉजिक किंवा कारण न जाणता ती करतो, तेव्हा आपण एक प्रकारे त्या क्रियेचे गुलाम असतो.
अच्छा.
पण जेव्हा ज्ञान मिळतं, जेव्हा का आणि कसं हे स्पष्ट होतं, तेव्हा श्रद्धा डोळस बनते.
एक उदाहरण द्याल का?
हो, लक्ष्मीनारायण स्वर्गाचे मालक होते हे फक्त ऐकणं ही एक गोष्ट झाली. पण जेव्हा हे ज्ञान मिळतं की ते त्यांच्या पवित्र आणि निर्विकारी कर्मांमुळे त्या पदाला पोहोचले.
आणि आपणही ते गुण धारण करून तसे बनू शकतो.
अगदी बरोबर. तेव्हा ती पूजा फक्त एक विधी राहत नाही, तर ती एक प्रेरणा बनते. यामुळे त्या ज्ञानावरचा आणि स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास अनेक पटींनी वाढतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. याच संदर्भात मुरलीमध्ये योगबलाच्या लिफ्टचं एक सुंदर रूपक वापरलंय.
हो, ते खूप सुंदर आहे.
असं म्हटलंय की आपल्याला कर्मांची शिडी उतरायला पाच हजार वर्ष लागली, पण वर चढायला फक्त एक सेकंड लागतो. आता हे ऐकल्यावर वाटू शकतं की पाच हजार वर्षांच्या सवयी एका सेकंदात कशा बदलणार?
बरोबर, हा प्रश्न साहजिक आहे.
यामागे काही मानसशास्त्रीय आधार असू शकतो का?
नक्कीच. ही अतिशयोक्ती नाहीये, तर हे मनाच्या कामाचं एक अतिशय सखोल विज्ञान आहे.
अच्छा.
ती पाच हजार वर्षांची शिडी म्हणजे काय आहे? मानसशास्त्राच्या भाषेत याला आपण म्हणू शकतो deep rooted neural pathways.
Deep rooted neural pathways.
म्हणजे?
सोप्या भाषेत सांगते, आपल्या मेंदूमध्ये अनेक जन्मांपासून तयार झालेल्या नकारात्मक आणि व्यर्थ विचारांच्या पक्क्या सवयी.
जसं की रस्त्यावरची पायवाट.
अगदी बरोबर. जसं एखाद्या शेतातून रोज चालत गेल्यावर एक पक्की पायवाट तयार होते, तशाच या आपल्या विचारांच्या वाटा आहेत. आपण नकळतपणे त्याच वाटेवरून चालत राहतो.
म्हणजे तोच विचार, तीच प्रतिक्रिया, तोच स्ट्रेस.
परफेक्ट.
अच्छा, तर या झाल्या आपल्या मनाच्या जुन्या पक्क्या वाटा. मग ती एका सेकंदाची लिफ्ट काय आहे?
ती लिफ्ट म्हणजे न्यूरोप्लास्टिसिटीचा एक स्फोटक वापर आहे.
न्यूरोप्लास्टिसिटी.
हो, म्हणजे मेंदूची रचना बदलण्याची क्षमता. जेव्हा आपण पूर्ण एकाग्रतेने, प्रेमाने आणि अधिकाराने परमात्म्याचे त्या सर्वोच्च सकारात्मक ऊर्जेचं स्मरण करतो, तो एक सेकंड सामान्य नसतो.
हम्म.
तो एक अत्यंत शक्तिशाली हाय व्हायब्रेशनचा विचार असतो. तो विचार इतका प्रभावी असतो की तो त्या जुन्या नकारात्मक विचारांच्या वाटांना बायपास करतो.
बायपास करतो.
हो, आणि एक नवीन तेजस्वी न्यूरल पाथवे तयार करतो. तो एक क्षण मनाला भूतकाळ आणि भविष्याच्या चिंतेतून बाहेर काढून वर्तमानात आणतो आणि आत्म्याच्या मूळ शांत, शुद्ध स्थितीची जाणीव करून देतो.
वाह!
हीच ती लिफ्ट आहे जी आपल्याला विचारांच्या गर्दीतून बाहेर काढून थेट शांतीचा अनुभव करवते.
खूपच सुंदर. म्हणजे तो एक सेकंड हा फक्त वेळेचा तुकडा नाही, तर तो एका तीव्र अनुभवाचा क्षण आहे जो मेंदूला रिवायर करण्याची ताकद ठेवतो. हे आता खूपच स्पष्ट झालं.
हम्म.
यानंतर मुरलीमध्ये पवित्रतेवर खूप भर दिलेला दिसतो. कामविकाराला जिंका तर जगज्जीत बनाल असं म्हटलं आहे.
हो.
त्रेसष्ट जन्म विकारांमध्ये घालवले, पण आता या अंतिम जन्मात पवित्र बनायचं आहे. या पवित्रतेच्या अभ्यासाचा आपल्या रोजच्या मानसिक स्थितीवर काय परिणाम होतो?
हां, भावनिक नियंत्रणाचा म्हणजे इमोशनल रेग्युलेशनचा आणि सवयी बदलण्याचा एक उत्कृष्ट सराव आहे.
अच्छा.
बघा, विकार, विशेषतः कामविकार, हा मनाच्या तात्पुरत्या सुखाच्या शोधाचा परिणाम आहे. आपलं मन नेहमी सहज आणि पटकन मिळणाऱ्या आनंदाकडे धावतं.
बरोबर आहे.
जेव्हा आपण पवित्रतेचा अभ्यास करतो, तेव्हा आपण आपल्या मनाला आणि इंद्रियांना या तात्पुरत्या आकर्षणांपासून दूर राहायला शिकवतो. आपण मनाला सांगतो, थांब, यापेक्षाही एक उच्च आणि चिरस्थायी आनंद आहे.
सुरुवातीला हे खूप कठीण वाटत असणार.
नक्कीच, पण सरावाने आपली इच्छाशक्ती म्हणजे विलपावर प्रचंड वाढते. आपण आपल्या भावनांचे आणि इच्छांचे गुलाम न राहता त्यांचे मालक बनतो.
म्हणजे आपण आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवतो?
हो, ती तात्पुरती ओढ संपते आणि त्या जागी एक आंतरिक स्थिरता आणि आत्मसन्मानाचा अनुभव येतो.
म्हणजे पवित्रतेचा अभ्यास हा केवळ एक नियम नाही, तर तो मनाला शक्तिशाली बनवण्याचा एक व्यायाम आहे. हे खूप महत्वाचं आहे.
अगदी.
मुरलीमध्ये पुढे एक अतिशय हृदयस्पर्शी विचार आहे.
कोणता?
तो म्हणजे जेव्हा आपण दुःखी आणि पतित झालो, तेव्हा आपणच देवाला बोलावलं.
हो, आपणच.
आणि तो येतो या पतित जगात, पतित शरीरात आपल्याला पावन बनवण्यासाठी.
आपण त्याला नरकात बोलावतो, जेणेकरून तो आपल्याला स्वर्गात घेऊन जाऊ शकेल.
मानसशास्त्रात याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतात.
Cognitive reframing.
हो, म्हणजे आपल्या अनुभवाकडे बघण्याची चौकट किंवा फ्रेम बदलणं. विचार करा, आपल्या आयुष्यात एखादी मोठी अडचण आली.
हम्म.
आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक, आपण म्हणू शकतो, माझं नशीबच खराब आहे, माझ्यासोबतच असं का होतं? ही झाली पीडित किंवा विक्टिम मानसिकता.
हो, बऱ्याचदा असाच विचार येतो.
बरोबर. पण दुसरा पर्याय जो हे ज्ञान देतो तो म्हणजे, ही अडचण आली आहे कारण मला आता स्वतःला बदलायची वेळ आली आहे. मीच सर्वोच्च शक्तीला मदतीसाठी बोलावले आहे आणि आता ती मदत मला मिळत आहे.
वा, फरक तर लगेच जाणवतोय. पहिल्या विचारात असहाय्यता आहे, तर दुसऱ्यामध्ये एक प्रकारची शक्ती आहे.
अगदी बरोबर. दुसरा विचार आपल्याला विक्टिम मानसिकतेतून बाहेर काढून क्रिएटर किंवा निर्माता बनवतो. आपल्याला जाणीव होते की आपल्या जीवनात बदल घडवण्याची शक्ती आपल्यातच आहे.
आणि त्यात आपल्याला सर्वोच्च शक्तीची साथ आहे. पुढे घेऊन जातं असं मला वाटतं.
बरोबर.
वरदान आहे की दुःखाच्या दुनियेत राहूनही बेगमपूरच्या बादशाहीचा अनुभव करा. बेगमपूर म्हणजे जिथे काही गम किंवा चिंता नाही.
हीच अष्टशक्ती स्वरूप मुलांची निशाणी आहे.
पण हे कसं शक्य आहे? म्हणजे बाहेर इतका ताण, चिंता, दुःख असताना आतून चिंतामुक्त कसं राहायचं?
याचा संबंध थेट आपण आत्तापर्यंत ज्या गोष्टीवर बोललो त्याच्याशीच आहे. बेगमपूरचा बादशाह म्हणजे कोण?
कोण?
तो जो आपल्या मनाच्या राज्याचा खरा शासक आहे. बाहेर परिस्थिती कशीही असो, कोणतीही बातमी येवो, कोणी काहीही बोलो, पण माझ्यात कोणती भावना निर्माण करायची, कोणता विचार करायचा, याचा ताबा पूर्णपणे माझ्या हातात आहे.
हीच बादशाही आहे.
हीच खरी बादशाही. जेव्हा आपण आपल्या आठ शक्तींचा वापर करतो तेव्हा आपण कोणत्याही समस्येमुळे विचलित होत नाही. पण जेव्हा आपण एखाद्या सवयीच्या किंवा इंद्रियांच्या अधीन होतो तेव्हा आपण आपली शक्ती गमावून बसतो.
आणि बाह्य परिस्थितीचे गुलाम बनतो.
बरोबर. त्यामुळे बेगमपूरचा बादशाह म्हणजे तो ज्याला बाहेरील दुःख किंवा चिंता स्पर्श करू शकत नाही, कारण तो आंतरिक शक्तींच्या नशात आणि आनंदात असतो.
खूप सुंदर. म्हणजे आपण विचारांची फ्रेम बदलून, इच्छाशक्ती वाढवून आणि योगबलाची लिफ्ट वापरून आपल्या मनाचे बादशाह बनू शकतो.
नक्कीच.
आपण या ज्ञानाच्या सिद्धांतावर आणि मानसशास्त्रीय पैलूंवर चर्चा केली. हे स्रोत केवळ सैद्धांतिक ज्ञान देत नाहीत, तर ते प्रत्यक्षात आणण्यासाठी एक पद्धती सांगतात.
हो.
त्यात स्वमान किंवा अफर्मेशनचा वापर महत्त्वाचा मानला जातो. आपण आता त्या ज्ञानाला आपल्या मनात सामावून घेण्यासाठी काही क्षण शांत बसूया.
हो. आता आपण काही क्षण शांत बसून या ज्ञानाला आपल्या अनुभवात आणूया. फक्त शांतपणे बसा आणि प्रत्येक विचाराला मनातल्या मनात स्वतःसाठी अनुभवा.
मी एक शांत पवित्र आत्मा आहे.
मी एक शांत पवित्र आत्मा आहे.
स्वयं ज्ञानसागर परमात्मा माझे शिक्षक आहेत.
स्वयं ज्ञानसागर परमात्मा माझे शिक्षक आहेत.
त्यांच्या शक्तिशाली स्मरणाने मी एका सेकंदात सर्व चिंतांपासून मुक्त होत आहे.
त्यांच्या शक्तिशाली स्मरणाने मी एका सेकंदात सर्व चिंतांपासून मुक्त होत आहे.
मी माझ्या सर्व विकारांवर विजय प्राप्त करून जगज्जीत आहे.
मी माझ्या सर्व विकारांवर विजय प्राप्त करून जगज्जीत आहे.
मी अष्टशक्ती स्वरूप आत्मा आहे.
मी अष्टशक्ती स्वरूप आत्मा आहे.
मी या जगात राहूनही चिंतामुक्त बेगमपूरचा बादशाह आहे.
मी या जगात राहूनही चिंतामुक्त बेगमपूरचा बादशाह आहे. आता आपण या शांत स्थितीला अजून गहन करूया.
आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा.
प्रत्येक श्वास सहजपणे आत येतोय आता स्वतःला अनुभवा.
आणि बाहेर जातोय. मी ही आत्मा
भ्रुकुटीच्या मध्यभागी एक चमकणारा प्रकाशबिंदू,
देहाच्या बंधनांपासून वेगळी आणि स्थिर.
अत्यंत शांत कल्पना करा, माझ्या डोक्यावर
ज्ञानाचा सागर, शांतीचा सागर.
शिवबाबांची प्रेमळ सोनेरी किरणे हळुवारपणे पडत आहेत.
ही किरणे माझ्या आत्म्यात शोषली जात आहेत.
आणि माझ्या आत्म्याला शांती आणि पवित्रतेने भरत आहेत.
शक्ती माझ्या मनातील सर्व चिंता
शरीराचा सर्व भार
या दिव्य प्रकाशात हळूहळू विरघळून जात आहे आणि पूर्णपणे मुक्त होत आहे.
मी खूप हलकी हीच माझी खरी स्थिती आहे.
मी एक जीवनमुक्त आत्मा आहे.
ओम शांती.
आजच्या या चिंतनातून एक विचार आपल्यासोबत घेऊन जाऊया.
हम्म.
जसं बाबा म्हणतात की शिडी उतरायला पाच हजार वर्ष लागली, पण चढायला एक सेकंड.
हो.
तर आपल्या दैनंदिन जीवनात अशी कोणती एक जुनी सवय किंवा नकारात्मक विचारांची कोणती अशी एक शिडी आहे?
जिला बदलण्यासाठी
हो, जिल्हा बदलण्यासाठी आपण आज परमात्म्याच्या आठवणीची ही एक सेकंदाची लिफ्ट वापरण्याचा निश्चय करू शकतो.
यावर नक्की विचार करायला हवा. ओम शांती.
ओम शांती.